नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर बाजारभाव सर्वाधिक बाजारभाव कुठे आहे, सरासरी बाजारभाव किती आहे आणि सर्वात कमी आणि सर्वात जास्त बाजारभाव अमरावती असेल, अकोला असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. आजचा तूर बाजारभाव अकोला तूर बाजारभाव जो आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरामध्ये पांढरी, काळी आणि लाल तूर या तीन प्रकारच्या तुरीच्या जाती आहे. यातील पांढरी आणि लाल तूरचा दर जो आहे 60 ते 70 रुपये प्रति किलो आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव अकोला आणि कर्जत या ठिकाणी 7000 रुपये आहे, तर काळी तूर जी आहे 8000 8,500च्या घरात गेली आहे. येत्या काही दिवसामध्ये तूरच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणे अपेक्षित आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया आजच्या तूर मार्केट रेटविषयी. महाराष्ट्रात तुरीचा बाजारभाव पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी बघणार आहोत. अकोला 744 क्विंटल आवक आहे, 5900 रुपये सर्वात कमी बाजारभाव आणि सर्वाधिक बाजारभाव 7000 रुपये प्रति क्विंटल अकोला शहरामध्ये. सरासरी दर अकोलामध्ये 59 ते 70 रुपये प्रति किलो आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील पहिलं मार्केट जे आहे 920 क्विंटल जालना मार्केट 6300 ते 6950 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना तूर मार्केट आजचा बाजारभाव 63 ते 69.5 रुपये. लातूर तूर मार्केट सर्वाधिक आवक आलेली आहे 2892 क्विंटल 6300 ते 6850 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर तूर मार्केटमध्ये. सरासरी दर लातूरमध्ये 63 ते 68.5 रुपये. नागपूर 885 क्विंटल आवक आले 6300 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजचा नागपूर शहरातील तुरीचा रेट आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणामध्ये दुधनी 1705 क्विंटल आवक आले 6100 ते 6910 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव दुधनी शहरामध्ये आहे. सरासरी दर दुधनीमध्ये 61 ते 69.10. अमरावती 5193 क्विंटल आवक आले 6300 ते 6705 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. यानंतर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केटचे लेटेस्ट रेट काय आहे ते सविस्तर चर्चा करूया. त्यामध्ये आहे बार्शी 6900, मुरुम 6400, लातूर 6800, अकोला 7000, अमरावती 6600, धुळे 5900, जळगाव 6000, चिखली 6400, नागपूर 6700, अमळनेर 5500, लालतूर तसेच चाळीसगाव 6000, हिंगोली खानेगाव नाका 6700, जिंतूर 6200, मूर्तिजापूर 6700, रावेर 6000, गंगाखेड 6300, मेहकर 6600, नांदगाव 6200, औरत शहाजानी 6600, राजुरा 6095, सिंदी सेलू 6500, दुधनी 6850, काटोल 6400, जालना 6800, छत्रपती संभाजीनगर 6300, बीड 6431 रुपये प्रति क्विंटल, जालना 6800, बीड 6400, देऊळगाव राजा 6300, करमाळा 6900, कर्जत अहमदनगर 7000, औरत शहाजानी 6700 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप तूर मार्केट रेट. आपणास व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून बाजारभावातील लेटेस्ट आढावा सर्वात आधी आपल्यासाठी आपण घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.